गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री हरिविजय अध्याय 28वा। श्री गणेशाय नमः। जय जय श्रीरंग उदारा पीतवसना कौस्तुभधरा अबुंदवर्णा कोमल शरीरा गदाधरा सुपर्णवहना मन्मथजनका मधुसूदना मुरसंहार मनमोहना अनगदगहना आनंदसदना अरविंदनयना आदिपुरुषा। कलियोगी श्रेष्ठ साधन सुगम श्रीहरि तुझे ना एक नाम। योग याग तपधर्म सिद्ध निविजय साधिता। कृतयोगी ध्याने प्राप्ती त्रेतायोगी महामुख करती द्वापारी राजोपचार पूजा करती तुझ समर्पिती श्रीवल्लभा। कलियोगी नाम संकीर्तन हरी तुझा आवडे मनीहून तुझ्या नामे विश्वास ठेवून भक्तजन वर्तता ते। कर्तु करावे विधियुक्त पूर्ण तेथे उभे ठाके नसते विघ्न। द्रव्यविरहित भक्तजन तुझे नाम धन रक्षती। करावे जप जरी अनुष्ठान तरी कलियुगी अन्नगत प्राण। या लागे भक्त निर्वाण नामे विश्वास ठेविती। करावे तीर्थाटन बहुत शरीराशक्त न चले पंथ। या लागे भगवत भक्त नाम अर्थ विचारती। करावे की वेदशास्त्र पठन तो आदिव्याधी पीडित दारुण। या लागी सद्भक्त यामिनी दिन नामस्मरण करताती। म्हणून या सर्वात तुमचे नामसार हा विद्वजने केला निर्धार। तुझे नामे जे विन्मुख नर तेच पामर आत्मगती। 27व्या अध्याय संपता येथे शाबरदैत्य साधुने मन्मथे रती सहित आला द्वारकेते। मग अनिरुद्ध जन्मला तो श्रीकृष्णाचा पौत्र। जैसा शुक्ल पक्षी वाढे चंद्र तैसा दिवसेंदिवस झाला थोर। उदर धूर शूर पै यावरी शोणित पूर्णगरी। बाणासुर प्रतापे राज्य करी तो शिवगरे ते उर्वी करी कोणा समरी नाटोपे। पूर्वी हिरण्यकश्यप दितिनंदन त्याचे उदरी प्रल्हाद रत्न त्याचा पुत्र विरोचन। बळी त्यापासून जाहला बळीचा पुत्र बाणासुर तो दैत्या माझी म्हणावा इंद्र। शिवप्रसादे भुजा सहस्र पावला तो बलाढ्यपै। नित्य सहस्र कमळे आणुनी शिवार्चन करी प्रति करुणी प्रतिदिन विमानारूढ होऊनी शिवदर्शनाचा येतो। शिवे आपला व्रतपुत्र म्हणावेला तो सहस्रकर। जैसा पूर्वी सहस्रार्जुन वीर किंवा दिनकर दुसरा। जैसा पूर्वी प्रताप रावण तैसाची द्वापरी बलोत्मान। त्याच्या पोटी उखा निधान दिव्य कन्या जाहली परमसुंदर चातुर्य खानी पद्मनेत्री सुवर्णवर्णी चित्रलेखा जिचे संगातिनी प्राणाहुनी आवडे। चित्ररेखे समवेत देखा नित्यविमानी बैसुनी उखा पूजावया लागे अंबिका। शिवलोका प्रति जाय षोडशोपचारे पूजन उखा करी स्वकरे करुण करी जगदंबेचे स्तवन मागोती येतन स्वनगरा। ऐसे असता एके दिनी सारे पाठ खेळता शिवमृडनी तो उखा आली तेचे क्षणी कर जोडून उभे उभे पुढे मना माझे उखा भावित भ्रातराविन जेने व्यर्थ सारी पाठ भ्रातरा समवेत खेळ नमी कधी ऐसे म्हणून या श्वासोश्वास टाकीत भवानीसी कळला वृत्तांत म्हणे उखे तुझवर होईल प्राप्त केवळ मन्मथ दुसरा। वैशाख शुद्ध द्वादशी जो स्वप्नी देखी दिव्य पुरुष तो तुझा वर विशेष प्रतापी पूर्ण ओळखावे ऐसा वर हिमनगनी।
हिमग नंदिनी देती झाली उखे लागुनी। एरी मस्तक ठेवे चरणी आनंदमनी न समाये। मग इथे बाणाचे हृदयरत्न अपर्णेची पूजा करून निघाले विमाने बैसून। आज्ञा घेऊन दुर्गेची उखा पावली स्वमंदिर। तव कैलास गेला बाणासुर प्रीतीने पूजोनी मृडुनी वर स्तवन आपार करीत असे। जय पंचावदना विरूपाक्षा विश्वंभरा कर्माध्यक्षा भक्तवल्लभा सर्वसाक्षा मायाचक्रचालका गंगाधरा हिमनगजाता गजास्य जनका विश्वनाथा विष्णुवल्लभा प्रतापवंता त्रिपुरांतकालोचना विशालभार कर्पूरगौर निर्ग्रीवाते सुहासवक्त्र दशमखलदलना विश्वेश्वरा गजांतका समरे। हे भव भवांतका भवनीवरा भोगी भूषणा महवरा हे भरगते भवनी जनप्रियवरा करा अंधकासरा वृषभध्वजा। ऐसे ऐकोनी स्तुते संतोषला कैलासपते मने बाणा मग निश्चिते वर अपेक्षिता असेल जो। मग वदे बाणासुर मग भुजांचा वाटतो भार त्याचे सार्थक होय समग्र ऐसा झुंजार देईका। शिव म्हणे रे तामसा कायक वर मागितला ऐसा कर्मानुसार बुद्धी सहसा न टळेची कालत्रये। तुझ्या ध्वजस्तंभीचे शिके पाहे उन्मळूनी पडले महे महाझुंजार ते समये तुझसे युद्ध भिडेल। नगरा परतून येत बाण कुंभक प्रधान परमनिपुण त्यासे सांगे वर्तमान। शिवे वर दिधला जो प्रधान म्हणे आहाराया काय वर मागितला वाया। जैसे आपुल्या संज्ञा लवलाया आपणची अग्न लाविला पाषाण थोर बांधुनी पायी उडी टाकली महाडोही सर्प करुणी लवलाही सर्प आपण दंश आपण करविला। जाणता जाणता विष बळेची घेतिला कैसा ग्रास मैदाची ह्या गृही वास हटेची केला जाऊनी। आहो इकडे मा उखा लावण्य खानी चिंताक्रांत हिरणेशनी। तव वैशाख शुद्ध द्वादशी जवळी आली ते वदा उखेने शृंगारले मंदिर लेके ते अलंकार वस्त्रे सुंदर दिव्य मंचक ते सुकुमार पहुडुली सापेक्षे। तव स्वप्न देखिले ते वेळा एक पुरुष दिव्य आला जैसा मन्मथाचा पुतळा संभोग केला उखेशी। उखेशी न वाटे ऐसे की स्वप्न देखिले तैसे गोष्टी करी रती सरसे बोलतसे अशोणता। म्हणे प्राणेश्वरा गोष्टी ऐका मज टाकून जाऊ नका। जवळी एके चित्ररेखा जे जे उखा बोलत असे स्ववेचे अरुणांजल होत उखा झाली जागृत। तव शेजे नाही प्राणनाथ घाबरी पाहे चहूकडे। दिव्य म्हणे उभे उभे प्राणनाथा मज सोडून कोठे जाता। म्हणून या द्वारा जवळी तत्वता धावत आली पहावया। तव कोठेचे न दिसे काही म्हणे चित्ररेखे करू काही। हृदयपीठी ते समये टाकीत मही शरीर पै। चित्ररेखा म्हणे सुंदरी काय झाले सांग झडकरी। म्हणून या सावरणे पुढे धरी अश्रू पुसले नेत्रेचे। उखा म्हणे चारी प्रहरे शेजेवर होता प्राणेश्वर रूप आठवते मनोहर तेचे सत्वर दाविका। शोधित गे चराचर ऐसा पुरुष नाही सुंदर परमचतुर सुकुमार।
जैसा रतीवर दुसरा जातात गे माझे प्राण लोकरी दावी याचे वदन। ऐसे बोलता मूर्छा येऊन निस्तेष्ट पडल्या ते। मग शीतलते अवसरी करुनिया केली सावध ते सुंदरी। म्हणे हे चित्रे लिहिते भिंतीवरी त्रिभुवनाची प्रत्यक्ष। त्या माझी तुझा प्राणेश्वर ओळखुनी सांगे सत्वर। तोची आणीन क्षणमात्र न लागता तुझवळी। नारदाच्या दये करुण मज असे त्रिभुवनाचे ज्ञान। ऐसे उखेने ऐकून धरी चरण ते येचे। मग चित्रशाळा सुंदर सुरेख सतेज मुक्तांचा करुणी पंख। भिंती लंपुनिया देख सुढाळ केल्या घोटुनिया। सप्तरंगाची भरुणी पात्रे सिद्ध केले ते क्षणमात्रे। चित्ररेखा लिहिले चित्रे अंतर्दृष्टी विलोकुनी। प्रथम लिहिला गजवदन ब्रह्मतनया रेखिली पूर्ण। मग नारदाचे स्वरूप लिहून केले नमन तयाचे। वैकुंठ लोक समस्त रेखिला चित्रे रमाकांत। कैलासगिरी अद्भुत अपर्णे सहित शंकर। ब्रह्मलोका लिहिला विचित्र त्रिदशा सहित सहस्रनेत्र। गणगंधर्व यक्ष किन्नर विद्याधर काढियले। मृगण पितृगण रेख एकादश रुद्र द्वादशांक। अष्टवसु पितृलोक देख देव आर्यमादिक मुख्यते। अष्टदिकपाल लोक समवेत ऋषिमंडली लिहिली समस्त। सप्तपाताळे ते भोगेंद्रा सहित रेखोनिया दावितसे। जितुकी दाविली उखे प्रती ते म्हणे यात नाही प्राणपती। मग भूमंडळीचा नृपती चित्रे रेखित चित्ररेखा। नवखंडे सप्तदीपे 56 देशीचे रायाचे स्वरूपे। संत महंताचे सद्रूपे रेखेले कवी गुरु व्यासदादे। रचना दाविली समस्त उखा म्हणे न दिसे येथ। आता मी प्राण देते गे सत्त चित्ररेखे जाणपा। म्हणून या भुवरी अंग घाली चित्ररेखेने सावरली। म्हणे सखे द्वारका एक राहिली चित्रे लिहिते ते पहा। मग ते द्वारावती रेखित सप्तदुर्गे गगनचुंबित। पोहता समुद्र उचंबळीत गोमती वाहत समीपे। वासुदेव देवकी उग्रसेन उद्धव अक्रूर रेवती रमण। 56 कोटी यादव लिहून स्वरूपे संपूर्ण दाविली। 16 सहस्रांतपुरे रत्नखचित दिव्य मंदिरे। उका पाहता आदरे स्वरूप सर्व न्याहळुनी। मग रुक्मिणी सहित श्रीकृष्ण चित्रीला जगन्मोहन। चतुर्भुज सुहास्यवदन किरीटकुंडले मंडित। चित्ररेखा म्हणे उखे हा हा होय काय ओळखे। एरी म्हणे त्याच्या वंशी देखे होय ऐसे वाटते। मग चित्रे लिहिला प्रद्युम्न श्यामसुंदर कृष्णनंदन। हा सासरा होय म्हणून उखी लज्जित झाली। मग म्हणे याची उदरी देखे अवतरला जे चित्ररेखे। तेच सखे हाते ओळखे म्हणून अनुरुद्ध काढिला। देखताची मदनकुमार म्हणे हाची प्राणेश्वर। आता तो भेट बी सत्वर न धरवी धीर माझेनी। चित्ररेखे म्हणे स्थिर माये आता तो आणि तलबला आहे। मग चित्ररेखे द्वारती येते निराळ मार्गे चालली। 11 सहस्र योजने दूर येथून या गेले द्वारकापूर। यामनी होती 2 प्रहर द्वारके जवळी पातली। द्वारका देखुनी नयनी आश्चर्य करणे पूर्णमणी। तो अकस्मात नारद मुनी अंतरिक्षशी भेटला।
दृष्टी देखिले गुरुनाथे केला साष्टांग प्रणिपात सांगितला सर्व वृत्तांत नारदा प्रति ते वदा. म्हणे द्वारके भोवती सुंदर सुदर्शन भोवे डोळ्यांचे पाते जवलवे तो एक विसावर्तने स्वभावे होती तेथे स्वामिया. येथे माझा प्रवेश नव्हे सर्वता अनिरुद्धचे नये हाता जाणून या पुढील भविष्यार्था वरीचे पुत्र बोलतसे माझे करी तू स्मरण तुझ वाटे वाट देईल सुदर्शन. मोहन मंत्र तै लागून नारद देता जाहला याचे मंत्रे वरुण अनुरुद्धावरी घाली मोहन मंचकासहित उचलून वेगी नेईन शोणितपुरा. चित्ररेखा निघाली आज्ञा घेऊनी तो पुढे भोवते सुदर्शन म्हणे तुझ नारदाची आन मार्ग देई मज लागी. मग सुदर्शन स्थिर राहत चित्ररेखे प्रवेशयात अनुरुद्धाच्या सदनात अकस्मात उतरले तो दिव्य मंदिरी मदनकुमार दिव्य तप्त मणिमय विचित्र त्यावर निजला महावीर निमासूर वदनपय देखोनिया चित्ररेखा निवाली म्हणे धन्य धन्य ते वेल्हाळी ऐसा दिव्यपुत्र प्रवेशले प्रभाव सदने नमाये. मग गुरुमंत्र जपोनित देखा तत्काळ उचली तत्काळ तळहाती घेऊन चित्ररेखा अंतराक्षी जात असे 11 सहस्र योजने मार्ग क्रिमेला घटे तस वेग तो उखा मंदिरी सुरंग शृंगारुणी वाट पाहे तो अकस्मात मंचक घेऊनी सखी आले देखे नयनी धावून चित्ररेखे चरणी मिठी घाली उखा देखा म्हणे तुझ उतराई काय होऊ येते समयी. मग दोघांनी मंचक लवलाई मंदिरात पैनेला मग मोहन काढून त्वरित सावध केला मन्मथ सुत तो घाबरव चोहूकडे पाहत तव बोलत चित्ररेखा. मग सर्व वृत्तांत ते वेळा मदनपुत्रासी सांगितला म्हणे भवानी वर उखेसी जाहला म्हणून आणले तुझ येथे. मग उखेने दिव्यमाळा अनुरुद्धाचे तत्काळ गळा घालून परममंगळा गांधर्व लग्न लाविले धरून या उखेचे हात मंचके पहुडले मदनसुत. 4 मासपर्यंत सुखसोहळा भोगला कोणासे नकळे बाहेरी तो उखा झाली गरोदर सभेसी बैसला बाणासुर तव ध्वनी जाहली अंतराक्षी म्हणे बाणा आता सावधान तुझ आले तुझ महाविघ्न तव ध्वजस्तंभी मयूर उलथोन भूमीवरे पाडिला हो. तव रायाशी सांगती परिचिका गरोदर झाली तुमची उखा गुप्त एक पुरुष देखा आणून ठेवला दामोदरी. ऐकताचे ऐसे वचन दैत्येंद्र कोपला जैसा प्रलग्न पुढे उभा कुंभिक प्रधान मने वेढावदन उखेचा कोणासे वरता तिरस्कार बांधून आणा ते सत्वर धावले महावीरांचे भार वेढियले मंदिर उखेचे. उखा परमचिंताक्रांत भये चळचळ कापत कामसुताचे चरण धरत मने घात थोर म्या केला मी तुमची केवळ वैरिणी संकट घातले आणोनी जैसे राजहंसा नेऊनी पंक गर्तेत बुडविजे. अग्नी घातले दिव्य मुक्ताफळ कोपात कोंडिला मृगेंद्र सबळ सुधारस आणोनी निर्मळ भस्म करतेत ओतिला. ऐसे मी परमपापिनी तुमचा घात केला आणुनी। आता माझा वध आधी करुणी मग बाहेर जाईजे. मग बोले मीनकेतन सुपुत्र उखे भय न धरी अनुमात्र। आम्ही यादव वीरा निवार श्रीकृष्ण बळे पृथ्वीवरी। जेणे नखाग्री धरला गोवर्धन द्वादश गावे गिळिला अग्न। अगबक केशी विभांडून मथुरापुरी घेतली। जरासंध सप्तदश वेळ बांधून आणला देणे सबळ। रजनी माझी मथुरा सकळ द्वारके माझी आणली। चैत्र मगधांशी त्रासुनी तेने आणले मन्मथी जवळ। नरकमर्दुनी आणि तम्मळ 16 सहस्र आणल्या। ऐसा तो यदुकुलार्क माझे या जनकाचा जनक त्याच्या कृपेने सकलिक दळे आटेन पाहिपा। ऐसे अनुरुद्ध बोलतो तो भोवता पडला दैत्यांचा आर्त। एक उखेशी कपाट मोडित आरोळ्या देत फोडिते। उखे उघडी गे दार आत घेऊन बैसली सचोर। ऐसे ऐकता रती कुपुत्र प्रतापशूर उठविला। जवळी शस्त्रे नाही निश्चिती द्वाराचा आगळा घेतला हाती। उपरी चढविला ते उखापती सैन्याशिती विलोकितसे। उदळा चळा परी दिनकरवर जैसा दिसे ते मदनकुमार। उडी घेत घातली सत्वर सैन्यासागरी ते वदा। की देखोनी या दंतशुक अकस्मात कोसळे खगपालक। चपळे ऐसा चपळे देख अर्गला हाती घेऊन या। अर्गला घाते करुणी वीराचे मस्तके करी चूर्ण। अश्वासहित वरकंदन एक सरे मांडिले। प्रताप पार्क अगनंदनंगन कलेवर केले चूर्ण। 3 कोटी वीर सोडून झोडून प्रेते करुणी पाडियले। ऐसे बहुतांचा संहार झाला एकचे हाहाकार। वीर म्हणती कोपला प्रळय रुद्र तेनेचे अवतार धरियला। एक म्हणती दिसतो बाळ परिमहायोद्धा प्रळय काळ। बाणाचे दळ आष्टले सकळ वीराचे पळ सुटतसे। ऐसे देखोनी बाणासुर कोण कोठेल न राहे वीर। रथारूढ होणे आसुर आला समोर वेगेसी। बाण म्हणे हा क्षण प्रवेशी ऐसा तळपतो वीर सापडे कैसा। मग पंचशत धनुष्या गुण चढविले शनार्धे। बाणासूर शस्त्रकर सोडतसे बाणांचा पूर। तो परी तो कामसूत चपळ थोर। एक शर लागे नेंदी क्षण एक न लागता जात बाण। बाणाहून चपळ तो पूर्ण कोणे दिशेशी उभा पंचबाण नंदन लक्षान ये बाणाते। मग सर्पास्त्राणीवर जपून या बाण सोडी सत्वर। नागपाशी मदन कुमार अकस्मात सापडला। तत्काळ केले दृढबंधन भोवती मिळाले सैन्य सकळ सैन्य। जवळी येऊन पाहे बाण म्हणे पुरुषार्थ पूर्ण केला येथे येणे। बाणवध करू पाहत तव कुंभक बाणवधू करू पाहत तो कुंभक प्रमाण बोलत। तो हा तुमचा झाला जमात याचा वदन करावा। मग बंधन करुणे सुबद्धे बंदशाळे रक्षिले अनुरुद्धे। उखा करी परमखेद मने का मुकुंदन पावेची। आहा द्वारकेशी जाऊन त्वरित कोड करील हरीची श्रुत। असो कृष्णनगरी वृत्तांत वर्तला तो परिसिजे। कोण बोले वदन सुत रती रुक्मिणी शोक करीत। तो नारद मुनी अकस्मात कृष्ण सभेशी पातला। म्हणे काय पाहता निवांत बाण बांधे शाळेच्या आत। बांधूनी घेतला मदन सुत सर्व वृत्तांत सांगितला. ऐसे ऐकता ते अवसरी यादव उठवले ते दळभरी.
दळाभारी कोठे ठोकल्या ते युद्ध संकेत भेरी। वीर अश्वावरी आरुढले त्वरा करा म्हणती वीर। पालथे घालू शोणितपुर उद्धव सत्यकी क्रूर। कृष्णकुमार सिद्ध जाहले रतीवर रेवतीवर। स्पंदयान रूढ झाला सत्वर। सांब जांबुवंतीचा सुकुमार निजभारेशी धावती। उघडिली सर्वही द्वारे सैन्य समुद्र ते उचलले त्वरे। दाटी झाली एक धरे पंथ न चले दिसे चालावया। क्षीरसागर विलासे खगेंद्राची बसे वेगेशी तृणप्रहर होता निशी शोणितपुरासी पावले। 56 कोटी यादव वीर सुबद्ध वेढिले ते शोणितपुर। मदने टाकले ते अग्निअस्त्र ग्रामावरी स्वक्रोध। धडधड जळत नगर होती उल्हाट यंत्राचे मार। दुर्ग हुडी ते खेचती समग्र जैसे भूभार कोसळती। ए नगरी एकची अकांत लोकांसी पळावया नाही पंथ। भोवता सैन्याचा आवर्त तो आदित्य गबला। बाणे करुणी स्थान करीत वैसला ते शिवार्चन। तो पुढे कुंभक प्रधान वर्तमान सांगितसे। यादव दळीचे ते यादवेंद्र वढून जळाले ते शोणितपुर। व्यर्थ चालेला त्यांचा कुमार आता तरी सोडावा। जैसा प्रलयी शोमे कृतांत तैसाच बळी सूत झाला क्रोधयुक्त। दळभरेशी ते प्रतापवंत बाहेर निघता जाहला। पर्जन्यास्त्र घालून अग्नि विजवता ते क्षणी चतुरंग दळे ते त्वरे सिद्ध करुणी नगराबाहेर निघाला। उदय पावला सहस्रकर जैसे रथारूढ झाला बाणासूर। लोटला कल्पांत समुद्र तैसे दळे मिळविली। मंडिले एकची घनचक्र गजबजला खाली धराधर। अशुद्ध नद्यांचा पूर जाती सिंधू दर्शना। घे घे म्हणती वीराचा वीर उसने घे फेडती सत्वर। दोन्ही दळे आणि वार आलोट वीर एका एका। ऐसे देखोनिया विष्णू सूत नंदन गेला कैलासा धावून। शिवाशी म्हणे यादव वीर तुझा बाण वेढला पूर्ण संग्रामी। बाण तुझा वरदपुत्र ये समय न घे कैवार। तरी तुझे ब्रीद समग्र अपेश समुद्री बुडाले। 60 कोटी गणा समवेत वेगी धावला कैलासनाथ। सवे गजस्थाने अग्निगर्भस्थ स्वामी कार्तिकेय निघाला। शोणितपुराशी तत्काळ आले। बाणाने शिवाशी वांदिले। शिवे नंदी वाहन लोटिले हंकारिले गोविंदा। स्वामी कार्तिकेय आणि मदन दोन्ही युद्धा मिसळले दोघे जण। कुंभकाने रेवती रमण युद्ध कंचन करताती। इकडे श्री कृष्णावरी बाण सोडी तो अपर्णा मनमोहन। शांग चढवून या गरुड वाहन तोडी बाण शिवाचे। नारदाचे भूमंडळी गिरक्या घेत वेळोवेळी। मने भली माजली रणधुवाळी वाजवी वेटी टाळी आनंदे। शिवे सोडिले जात वेदास्त्र जळू लागले ते यादव भार। सर्व देखून या श्रीकरधर परिजनस्त्र सोडित तेथे। पर्जन्य माजला अद्भुत बाणाचे कटक वाहत। शिवे सोडिला तत्काळ वात ऐसे जलदव तुळला। सुटला झंझवन मारुत यादव सैन्य पडो पाहत। कृष्ण घातले ते पर्वत वात अद्भुत कोंडिला। शिवसैन्यावरी आचळ कोसळले पडता तत्काळ। वज्र सोडिले ते सबळ उमावल्लभे ते वदा। ब्रह्मास्त्र कृष्णे सोडून केले वज्राचे प्राशन। षडास्य जनके देखून ब्रह्मास्त्रची पेरिले. दोन्ही ब्रह्मास्त्रे एके ठाई मिळता अदृश्य झाली पाही. शिवे हिमज्वर लवलाही यादवावरी घातली. हिमज्वरे यादव सकळ शस्त्रे सोडून पडती विकळ. कृष्णे उष्णस्वर घालून तत्काळ शीतज्वरे पळविला. मग कृष्णे आगळे केले निद्रास्त्रे शिवावरी घातले. तेने शंखराशी आकर्षले शयन केले नंदीवरी. अवघेच कीटक निद्रिस्त निद्रा भारे जांभया देत. निजवाहाने वीर जो घोरत शिवासहित अवघेची. इकडे मदनानी शिवकुमार रणी भिडता अनिवार. आश्रे घाली ते शिवकुमार तितके मदन भस्म करी. कुमारे सर्पास्त्र घातले वाड कामे सोडिला त्यावरी गरुड. पापास्त्र परमते प्रचंड षडानने सोडियले. मदन हरिनामास्त्र परम सोडून केले पाप भस्म. महिषासुर अति दुर्गम स्वामी कार्तिके सोडिला. शक्ती अस्त्रे मदने घातले महिषासुरे सर्व मर्दिले. रोगास्त्र कुमरे मोडिले सोडिले मदने सोडिले औषधास्त्र. स्वामीने सोडले सागरास्त्र. मदने अगस्ती निर्मिला सत्वर सर्व प्राशीला ते सागर. आश्चर्य सुरवर पाहती मदन क्रोधावला बहुत. म्हणे हा माझ्या शत्रूचा सूत याशी पळविन त्वरित. रणामधून पै आता घातले स्त्रियास्त्र दारुण. 7 सहस्त्र स्वर्गीहून दिव्य स्त्रियांनी उतरून रथ वेडीला स्वामींचा. एक करती गायन एक देती आलिंगन एक घेती चुंबन एक चंदन लाविती एक म्हणती घ्या जी विडा. स्वामी कार्तिकेय पाहे चौकडा म्हणे हा अनर्थ मांडिला रोकडा. कोणा पुढे सांगू पा मी आजीपर्यंत ब्रह्मचारी. हा अनर्थ किमर्थ मजवरी. रथशस्त्री ते टाकून झडकरी स्वामी कार्तिके उठेला. भस्माचा बटवा काखेशी घेऊनी स्वामी पळत पळत इथं एक क्षणी दक्षिण दिशे प्रती जाऊनी कपटा माझे दडला. स्त्रियेशी घेऊन येतील धावुनी म्हणे शाप देत ते क्षणी. म्हणे माझ्या दर्शना येतील कामिनी त्या वधव्या होतील सप्तजलभ. ऐसा पळाला कुमार गदगदा हसती यादव वीर. इकडे कुंभक प्रधान निवार बळीभद्राशी भिडतसे. बळीभद्रे नागर घातला मुळसे याचे चूर्ण केले. कुंभकाचे संसार संपला. मग बाण उठला हाक देत रथ पेरले कृष्णावरी. शस्त्रास्त्र भिडती समोर समोरी बहुत यादव कुळा कुसरी. बाणासूर दावितसे मग अंतरीचे विचारी मुरहर. काता कायसा लावावा उशीर बंदी शाळेत मदनकुमार. थोर श्रमथोर पावला सहस्त्र मित्र तुल्य प्रभापूर्ण. हरिणे सोडले ते सुदर्शन म्हणे दोन भुजा राखून वरकड छेदी तत्काळ. ऐसे बोले राजीव नयन निमक्षण लागे गेले सुदर्शन. ते जे धावत्या वायूचे खंडन क्षणभारे करणार. भुजा छेदिल्या समस्त मग दोन राखिल्या तयात. बाणासुर विकळ पडत पूर वाहत अशुद्धाचा. सुंदरे दडविले पर्वत की मधुमाजिती किशुंक फुलत. तैसा दे बाणाचा देह दिसत आती आरक्त दुरुनी. तो सावध झाला शूलपाणी पाहे बाणाकडे विलोकुनी. तो भुजा पडल्या छेदून धरणे. शिवमणी विचारित हा साक्षात आदिनारायण. यापुढे काय साबान खगोदाने चंड किरण समसमान कधी न होती. मग शिवे बाण सावध केला श्रीकृष्णाजवळी आणिला. पायावरी हरीच्या घातला काय बोलला सदाशिव. प्रल्हादापासून बळीपर्यंत याचे पूर्वज तुझे भक्त. याचे माथा कृपा हस्त ठेवी आता नारायण. यावरी आता कृपा करावी.
कृपा हस्ते हरी उठावी. याचे ते गर्वाची सरिता अवघी आटून गेली गोविंदा. करुणार्णव जगज्जीवन कृपेने उठला बळीनंदन. हृदयी त्याशी धरून अभयवचन दिदले. मग बोले बाणासुर आता नगरात चला समग्र. सहित बळराम यावेंद्र पावन मंदिर करावे. मग उमावर आणि रमावर नगरात आणि बाणासुर अनिरुद्ध सोडून या सत्वर. वस्त्रे भूषणे लेवली ही ब्रह्मादेवे येऊन या जाण. तत्काळ काढले उत्तम लग्न. मणी परम हर्षला बाण मंडप पूर्ण के उभे केले. वाहोर दोघे शृंगारली मंडपा माझी आणली. कमलासने ते वेळी लग्न लाविजे यथाविधी. बाण भंडार फोडून शुद्धी केले ते याचकजन. आपल्या हस्ते करुण करी पूजन कृष्णाचे. शिव म्हणे बाण एके वचन व बळीने धुतले हरीचे चरण. तुझे भाग्य परिपूर्ण. आला नारायण घरासी. चारी दिवस झाला सोहळा. अंदन बहुत देत ते वेळा. तो दळभार सिद्ध झाला. घोष झाला वाद्यांचा. तेव्हा आज्ञा घेऊन त्वरित निघाला हिमनग जमात. वाहोर संगती घेऊन कृष्णात द्वारावती येऊ येऊ निघाला. मग दूर बोळवीत आला बाण. मग आज्ञा देत नारायण शोणितपुराशी परतून बळीनंदन पावला. द्वारके पावला श्रीपती उखा अनिरुद्ध मिरविती. रती रुक्मिणी वंदिती अलंगती सप्रेमे. हरिविजय ग्रंथपूर्ण हाची कनकाद्री शोभयामान. नाना दृष्टांतरत्ने जाण तेने हरि करुणी मांडित. नाना इतिहास हितेची देव त्याचे आश्रयी राहती सर्व. मुख्य वैकुंठपती रमाधव तोची येथे वसतसे. ब्रह्मानंदा द्वारकाधीशा रुक्मिणी मानस राजहंसा. श्रीधर वरदा आदिपुरुषा भीमातटवासा पांडुरंगा. इति श्री हरिविजय ग्रंथ समस्त हरिवंश भागवत प्रेमळ परिसोत पंडित अष्टविंशोऽध्याय गोडः. श्री कृष्णार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय.